जो पक्ष बदल आहे हा सर्वसामान्य जनतेला आवडलेला नाही.
कारण दोन्ही पाचुंदकर निवडणूक लढत आहेत.
आणि औपचारिकता आहे, वास्तविकता समोरचे विरोधक मंडळांचा प्रचाराचा मुद्दा मला अजून लक्षात आलेला नाही.
बरं,
हे कामाचे लोक आहेत, त्याच्यामुळं ही औपचारिकता आहे. सर्वसाधारण शेतकरी असेल, कामगार असेल, आमच्या गावामध्ये अनेक तरुण असे आहेत की ते वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून कुणी कारखान्यावर काम करतं, कुणी मानसी पाटलाच्या माध्यमातून, कुणी माथाडीत काम करतं किंवा असंख्य कामगार.
बरोबर.
आम्ही जसं 2010-15 पासून आम्ही सर्व सक्रिय आहेत.
खरं तर 2017ची जी निवडणूक झाली त्याच्यात तुमच्या या गटाच्या लोकांनी घड्याळ चिन्ह पाहून समोरच्या व्यक्तीला निवडून दिलं, तर त्यांच्यावर अशी काय परिस्थिती निर्माण झाली की ते भाजपमध्ये गेले?
भारतीय जनता पार्टीचे वरचे लेवलचे विचार हे काही आपल्या ग्रामीण भागात नाही. आदरणीय शरद पवार साहेबांनी आपल्या परिसरामध्ये MIDC आणली, आवर्तनं दिले, पाण्याचे कालवे असंख्य प्रमाणात केले. आज आपल्या परिसरामध्ये, आमच्या गावामध्ये, बाकीचं मला काही जास्त बोलायचं नाही, परंतु आमच्या गावामध्ये कमीत कमी 30 ते 40% शेतकरी हा ऊस बागायतदार शेतकरी झालेला आहे.
ज्या भैयासारखा माणूस आज एकनिष्ठ, जिथं वळसे पाटील साहेब आहे तिथं भैया आहे, मग यावेळेला तुमचा हा मतदार एकनिष्ठला पाहून निवडणार?
परंतु एकदा तरी सर्व कुटुंबाला तुम्ही दिले, एकदा मानसिंग भैया पाचुंदकर पाटलांना संधी दिली पाहिजे. ह्या व्यक्तीच्या मी नाही तर अनेक मतदारांची त्या ठिकाणी भूमिका आहे.
प्रेक्षक नमस्कार, आपण पाहताय आपला आवाज. खरं तर आता आपण आहोत रांजणगाव कारेगाव गटातील बाभुळसर या गावामध्ये. खरं तर या गावचा नेमका काय विकास झालाय, काय या ठिकाणचे प्रश्न होते आणि काय मार्गी लागले, आणि सध्या जी या ठिकाणची जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू आहे, खरं तर दोन पाचुंदकर एकमेकाच्या विरोधात ही निवडणूक लढत आहे. आपल्यासोबत आहेत आत्ताच्या ह्या विशेष चर्चेमध्ये या ठिकाणचे माजी उपसरपंच शेखरदादा डाळिंबकर. दादा, आपलं स्वागत आहे आपल्या विशेष मुलाखतीमध्ये.
नमस्कार
खरं तर ज्या पद्धतीने निवडणूक सुरू आहे, तुम्ही स्वतः प्रचारामध्ये सक्रिय झालेला आहात, तुमच्या गावामध्ये बोलबाला केला जातो की तुमच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक विकासाची कामं मार्गी लागलेली आहेत, काय सांगाल नेमकं आमच्या प्रेक्षकांसाठी?
सर, प्रथमतः तुमचं या गावामध्ये स्वागत. वास्तविकता अशी आहे, या गावच्या प्रत्येक विकासाच्या जडणघडणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा जो पक्ष आहे हे प्रत्येक ठिकाणी विकासाचं मेन केंद्रबिंदू असलेला हा पक्ष आहे. आज जरी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक असली तरीसुद्धा गेले 2010 पासनं, म्हणजे 2010 सालापासनं जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरस्कृत असल्यासारखी ही ग्रामपंचायत आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये 2010ला आमचे सहकारी माजी उपसरपंच दशरथराव पंडित त्यावेळेस होते. त्यानंतर 2015ला ते सरपंचपदी विराजमान झाले, त्यावेळी मी उपसरपंच होतो. 2021ला आमच्या भगिनी सोनालताई सरपंच होते, मी उपसरपंच होतो. सांगायचं तात्पर्य 2026पर्यंत म्हणजे 16 वर्षामध्ये या गावचे अनेक असे प्रश्न होते. मग त्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, मंदिरांचा प्रश्न असेल, अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न असेल किंवा ह्या मूलभूत प्रश्न मी काल परवापासून 2-3 ठिकाणी आमच्याच गावातले काही शेतकरी, काही युवक सहकाऱ्यांच्या बाईट पाहिल्या तुमच्याच माध्यमातून कदाचित ते आले असतील की ह्या परिसरामध्ये MIDCमध्ये शिक्क्याच्या ज्या ठिकाणी ॲक्वायर झालेल्या जमिनी होत्या, मग त्या जमिनी जवळपास 2500 हेक्टर एवढ्या जमिनी होत्या.
बरं,
जर त्याचा आता रेट रेटनुसार जर कॅल्क्युलेशन साहेब जर केलं तर कमीत कमी आजच्या बाजारभावाच्या जर तुलनेत जर त्याची वर्गवारी केली तर त्या कमीत कमी 3000 कोटीची त्याच्या जमिनीचे आज ती शुल्क तेवढं आहे.
बरोबर.
आणि त्या जमिनी मग 3000 कोटीच्या जर आजच्या परिस्थितीमध्ये असणाऱ्या जमिनी, बाजारभावाने असणाऱ्या त्या जमिनी त्यावेळी म्हणजे एकदम कमी दर रेटमध्ये किंवा कमी वाजवी भावामध्ये त्या ठिकाणी MIDCने ॲक्वायर केलं होतं.
बाजारभावाप्रमाणे असतात.
पण तत्कालीन परिस्थितीमध्ये 2010 च्या अगोदर काही शेतकरी तरुणांनी, शेतकरी वर्गांनी लढा दिला होता. मग त्याला खरी उकल ही 2010-12च्या कार्यकालात आली. मग त्यावेळी आमच्या गावचे उपसरपंच तत्कालीन परिस्थितीमध्ये आत्ता जे विद्यमान सरपंच सोनाताई आहेत त्यांचे मिस्टर म्हणजे माझ्यासोबत बसले सरपंच दशरथराव फंड होते. त्याच्या अगोदर आमचे बंधू रविदादा डाळिंबकर त्या ठिकाणी काम करत होते. ह्या सर्व लोकांना जो फॉलोअप असतो मग ते मानसिंगभैया पाचुंदकर पाटलापर्यंत पोहोचवणे, त्यांच्या माध्यमातून परत मंत्रालयात पोहोचवणे आणि त्याच्या म्हणजे एखादा प्रश्न असतो, उदाहरणार्थ आता एखाद्या जर गावात एखाद्या माणसाला जर चक्कर आली किंवा अटॅक आला तर ते हॉस्पिटलमध्ये नेण्याचा डॉक्टर त्याचा उपाय करतो, परंतु हॉस्पिटलपर्यंत नेणारा कोण आहे ह्याला खूप मोठा त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की महत्त्व असतं.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
आणि ते महत्त्व खरं ह्या मंडळींनी केलं. त्या वेळेस उद्योगमंत्री त्या काळात नारायण राणे साहेब होते, त्या काळात वळसे पाटील साहेब विधानसभेचे अध्यक्ष होते आणि आमचे गावचे सरपंच दशरथराव फंड, मानसिंगभाई पाचुंदकर पाटील ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती गणात नव्हे तर 39 गावामध्ये विश्वासू सहकारी असणारे हे दोन नेते आहेत.
बरोबर. हम्म.
तत्कालीन परिस्थितीमध्ये नारायण राणे साहेबांकडनं ह्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी ह्या गावातील अनेक शेतकरी, मी सगळ्यांचा या ठिकाणी नामोल्लेख करू शकत नाही किंवा वेळ कमी असल्यामुळे, पण या सर्व शेतकऱ्यांना वैयक्तिक त्यावेळेस परिस्थिती नसताना असताना गावच्या प्रश्नासाठी स्वतःच्या गाडीचा डिझेल खर्च असेल सगळ्या गोष्टी करून त्या ठिकाणी आमच्या नेत्यांनी तिथपर्यंत पोचून त्या ठिकाणी आज प्रश्न कायमस्वरूपी सोडवला. आज त्याचं तुम्ही समोर बघताय, आज 1 गुंठा 2 गुंठा जमीन या परिसरामध्ये 10 ते 15 लाख रुपये गुंठा आहे.
बरोबर. तर तुम्ही अतिशय विस्तृतपणे जो काही तुमचा लढा होता, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या जमिनी MIDCने ॲक्वायर केल्यानंतर ते शिक्के मारले होते, ते कशा पद्धतीने नामदार दिलीपराव वळसे पाटील असतील, मानसिंग भाई असतील आणि तुमचे सरपंच सगळ्यांच्या माध्यमातून कसं उठवलं याच्याबद्दल तुम्ही विस्तृतपणे सांगितलंय. खरं तर आता जी निवडणूक सुरू आहे, आपण जे पाहतोय की रांजणगाव कारेगाव गट असेल, मग त्यातले गण असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती ही निवडणूक सुरू आहे, काय एकंदरीत वातावरण आहे, काय वार आहे? कारण दोन्ही पाचुंदकर निवडणूक लढत आहेत.
आणि औपचारिकता आहे, वास्तविकता समोरचे विरोधक मंडळांचा प्रचाराचा मुद्दा मला अजून लक्षात आलेला नाही.
आता मी तुम्हाला काही दिवसापूर्वी, आता आपला थोडा उशिरा संपर्क झाल्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो, समोरच्यांचे आरोप जर तुम्ही पाहिले ते हास्यास्पद आरोप आहेत. आता पलीकडल्या गटात आमच्या भगिनी निर्मलाताई त्या ठिकाणी पंचायत समितीसाठी उमेदवारी करत आहेत, इकडे महेश बाप्पू फंड त्या ठिकाणी उमेदवारी करीत आहेत आणि जिल्हा परिषदच्या उमेदवार आमच्या ज्योतिताई मानसिंगबाई पाचुंदकर पाटील आहेत.
बरोबर, रांजणगाव कारेगाव गट, महेश बापू, ज्योतिवहिनी.
त्या तीन उमेदवारांवरती समोरून आरोप केले जातात. मग त्यामध्ये निर्मलाताईवर आरोप केला की तुम्ही रील्स काढणार का किंवा काय, हे तुमच्या पण कदाचित माध्यमाच्या माध्यमातून तुमच्या पाहण्यात आले असेल, ऐकण्यात आले असेल.
हो, पाण्यात आलं.
साहेब, मी तुम्हाला आज या ठिकाणी विस्तृतपणे सांगू इच्छितो, आज त्या ठिकाणी पिंपरखेडमध्ये एका चिमुरड्यावरती बिबट्याचा हल्ला झाला.
बरोबर
त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्या चिमुरड्याचा त्या ठिकाणी जीव गेला, परंतु त्या न्याय मिळण्यासाठी, त्याच्या कुटुंबाला न्यायासाठी किती झुंजावं लागतं, पण त्याची जर त्याला तुम्हाला 10 पटीने जर गती करायची असेल तर हे डिजिटल माध्यम शिवाय आजच्या परिस्थितीमध्ये पर्याय नाही.
बरोबर, पाहिजे, पर्याय नाही.
आज तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरता. मी 2089चा बॉर्न आहे, पण गेल्या 5-7 वर्षामध्ये जे सोशल मीडियाला जे वजन आले, आज तुम्ही पुण्यनगरी, लोकमत, सकाळ हे पेपर आधी वाचता का इंस्टाग्रामची न्यूज आधी तुमच्यापर्यंत पोहोचते.
खरं आहे, प्रिंट मीडिया. बरोबर बरोबर,
जर परिस्थिती गटामध्ये आज कारेगाव सारखं गाव त्यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती नव्हे तर महाराष्ट्रभर पोहोचवलं. आज जर तुम्ही विचार केला तर एखादी घटना जर देवापूर्व न घडो जर घडली आणि ती त्यांच्या माध्यमातून जर महाराष्ट्र लेवलला गेली तर सगळे माध्यम, मग त्याच्यात TV9 असेल, ABP माझा असेल, तर इलेक्ट्रॉनिक मीडिया संपूर्ण ती बातमी पोस्ट करणार आणि ती पोस्ट केलेली बातमी प्रशासनाला डोळं उघडण्यासाठी खूप जाग आणते आणि त्याच्यावरती प्रश्नाची उकल होते.
सगळं झालं, इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळं आलं, जाग आणणार.
दुसरं, ज्योतिताई मानसिंगभाई पाचुंदकर पाटलांचं जर तुम्ही पाहिलं तर मानसिंग पाटलांनी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचं पद त्या ठिकाणी केले. त्यावेळेस आमचे सरपंच उपाध्यक्ष होते.
बरं,
त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेऊन पोचवली. अनेक आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी पदभार दिला, काम करण्याची संधी दिली, सर्व गोष्टी केल्या. आज आमच्या गावच्या विकासात्मक घडामोडीमध्ये आमचं पान त्यांच्याशिवाय आलं.
बरोबर,
कुठलं काम असेल तर आम्हाला पहिलं त्यांच्याकडनं आणि मग समोरून करायला लागतं. म्हणजे आमचे सरपंच असेल, आम्ही असेल, ते पहिले त्यांना फोन करा, मग वळसे पाटलांच्या माध्यमातून काम होतं.
बरं,
हे कामाची लोक आहेत, त्याच्यामुळं ही औपचारिकता आहे. सर्वसाधारण शेतकरी असेल, कामगार असेल, आमच्या गावामध्ये अनेक तरुण असे आहेत की ते वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून कुणी कारखान्यावर काम करतं, मग मानसिंग पाटलाच्या माध्यमातून कुणी माथाडीत काम करतं किंवा असंख्य कामगार.
बरोबर.
आम्ही जसं 2010-15 पासून आम्ही सर्व सक्रिय आहेत, आम्ही पण आमच्या गावातल्या स्थानिक तरुणांना जसं काही रोजगार देता येईल त्याचा असा आम्ही प्रयत्न करत असतो. आज वेळ जिल्हा परिषद पंचायत समिती जरी असली तरी आयुष्यभर आम्हाला या लोकांसोबत प्रत्येक त्यांच्या सुखादुःखात राहण्याची ही वेळ आहे. त्यांनी पण या सगळ्या गोष्टीची त्यांना पण जाणीव आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत आमचं गाव आणि परिसर राहील याच्यामध्ये मला कुठलीही शंका नाही.
आपला उत्तर पुणे जिल्हा हा शरदचंद्र पवार किंवा अजितदादा पवार यांना मानणारा हा त्या ठिकाणचा आपला वर्ग आहे. खरं तर 2017ची जी निवडणूक झाली त्याच्यात तुमच्या या गटातल्या लोकांनी घड्याळ चिन्ह पाहून समोरच्या व्यक्तीला निवडून दिलं, तर त्यांच्यावर अशी काय परिस्थिती निर्माण झाली की ते भाजपमध्ये गेले?
आता हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे, हा प्रश्न कदाचित खरं तर तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. परंतु आता समोरच्या उमेदवारांना मला एकच सांगायचं आहे, 2017ला जिल्हा परिषदला ज्यावेळी तुम्ही उमेदवार होता त्यावेळी आम्ही निस्वार्थपणे मी त्यावेळेस राजकीय सक्रिय होतो, त्याच्यामुळं मी पण त्यावेळेस उपसरपंच होतो, हे आमचे दाजी सरपंच होते, आम्ही आमचे अजून आमचे पॅनलचे सहकारी होते. आम्ही निस्वार्थीपणे त्यांच्यासाठी वाड्या वस्त्या असतील, शेतकरी वर्ग असेल, महिला वर्ग असेल, त्यांचा चांगला प्रचार करून या गावामधून त्यांना आम्ही लीड दिलेला आहे. परंतु म्हणजे माझं प्रामाणिक मत आहे, मला वाटतं यांना सुद्धा आणि मला सुद्धा त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाण्या अगोदर कसलीही कल्पना दिली नाही. म्हणजे आम्हाला काय विचारात घेऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला नाही, त्याच्यामुळे आता याचा प्रश्नाचं उत्तर हे 100% ते देऊ शकतात.
यासाठीच मी हा प्रश्न तुम्हाला विचारला की ज्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून 2017ला त्यांना निवडून दिलं तेव्हा तुम्ही सरपंच उपसरपंच दोघं जोडी होता आणि या परिस्थितीत जेव्हा पक्ष बदलला जातो आणि ज्या भैयासारखा माणूस आज एकनिष्ठ, जिथं वळसे पाटील साहेब आहे तिथं भैया आहे, मग यावेळेला तुमचा हा मतदार एकनिष्ठला पाहून निवडणार?
राज्य आणि स्थानिक लेवल ह्याच्यामध्ये खूप तफावत आहे. मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा 2013 ते 14 एक कार्यकर्ता होतो, पदाधिकारी होतो. परंतु 2015ला ग्रामपंचायतसाठी किंवा ग्रामपंचायतच्या आमच्या गावाच्या विकासासाठी मला सरपंचाच्या नेतृत्वाखाली, मानसिंग पाटलाच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केला आणि आज तगायत आमच्या गावामध्ये 100% विकासाची गंगा आम्ही गावात पोहोचवली. सांगायचं तात्पर्य काय आहे, पक्ष पार्टी हा विषय वरचा जर काय असेल म्हणजे भारतीय जनता पार्टीचा वरचे लेवलचे विचार हे काही आपल्या ग्रामीण भागात नाही. आदरणीय शरद पवार साहेबांनी आपल्या परिसरामध्ये MIDC आणली, आवर्तनं दिले, पाण्याचे कालवे असंख्य प्रमाणात केले. आज आपल्या परिसरामध्ये आमच्या गावामध्ये, बाकीचं मला काही जास्त बोलायचं नाही, परंतु आमच्या गावामध्ये कमीत कमी 30 ते 40% शेतकरी हा ऊस बागायतदार शेतकरी आहे.
बर,
त्याच्यामुळे त्यांना विकासात्मक शेतीमधनं विकास उत्पन्न घेण्याचं मोठं सोर्स मिळालं. ते आदरणीय वळसे पाटील साहेब असतील, मग पवार साहेब असतील, आमच्या खालचे स्थानिक सर्व नेतृत्व असतील, नेते मंडळी असतील, यांचा वारंवार पाठपुरावा असतो. मग ऊस तोडायचा असेल, आमच्या गावचे कोणाचे प्रश्न असतील, मला असेल, सरपंचाला असेल, फोन येतात. वळसे पाटील साहेबांना सांगितलं, तिकडनं कारखान्यावरती टोळी येते, ती तोडून घेऊन जाते. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा योगदान काय आहे हे तुम्ही मला सांगा.
जो विषय आपला चाललाय पक्ष बदलण्याचा, खरं तर तुम्ही म्हणताय का बदललं त्यांना विचारा, पण अशी चर्चा येते की त्यांच्यावरती रांजणगाव गणपती त्या ठिकाणी सरपंच असताना ज्या पद्धतीने 72 गुंठे जमिनीचा फेरबदल काहीतरी केला गेला, ती जागा त्यांनी लाटली असं म्हटलं जातं, ते कुठेतरी लपवण्यासाठी त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला, कारण भाजपमध्ये गेले की वॉशिंग मशीन होऊन माणूस बाहेर पडतं असं म्हटलं जातं.
विषय असा विषय साहेब, आता त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे हे शेवटी आता मी बोलण्या इतकं मोठं नाही, परंतु जे निकाल समोर आलेत सोशल मीडियावरती आम्ही जे बघतो ते निकाल त्यांच्या काही विरोधात गेलेत, काही बरोबर आलेत, ते हे त्यांचे त्यांना तो विषय, परंतु तो रांजणगावचा स्थानिक विषय आहे.
हा निकाल महत्वाचे आहेत ना, विरोधात गेला.
आमच्या गावामध्ये त्या जमिनीचा किंवा त्याचा काही इकडं काही जास्त इम्पॅक्ट किंवा काय असेल त्यांचं आहे,
आपण उमेदवार म्हणून काय पाहून निवडावं, एकनिष्ठ निवडावं का असे भ्रष्टाचार करणारे उमेदवार निवडावे?
पण परंतु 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 जो पक्ष बदल आहे हा सर्वसामान्य जनतेला आवडलेला नाही आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मग त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा त्यांच्या मागच्या निवडणुकीच्या योगदानामध्ये जिंकण्याचा थोडाफार वाटा आमचा आहे.
हा
त्यांनी आमच्यासारख्यांना विचारात त्या ठिकाणी घेतलेलं नाही.
घ्यायला पाहिजे होतं
आणि आमची तर प्रतिक्रिया काय असते, जी बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही आपल्या भारताला, आपल्या देशाला दिली, त्या घटनेच्या माध्यमातून आम्ही आमचा विचार त्यांना मांडू शकत होतो, परंतु त्यांनी आम्हाला त्याची विचारणा केली नाही.
जी घटना दिली. बरोबर. एकंदरीत आता आपण पाहिलं की तुम्ही वारंवार मानसिंग भैयाचा उल्लेख करताय. खरं तर मानसिंग भैयांनी अनेकांना ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, अनेक निवडणुकांमध्ये भैयांनी सगळ्यांना मदत केलेली आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे मानसिंग भैया. पहिल्यांदा आपल्या पत्नीसाठी, आपल्या घरातील व्यक्तीसाठी भैया मतदान मागताय. काय मतदार, तुमचे मतदार भैयांच्या पारड्यात हे मत टाकतील?
मी ह्या कुटुंबवादाच्या अतिशय विरोधातला आहे. ॲक्च्युली विषय असा आहे, त्यांनी त्यांच्यासाठी मतदान मागतात पाटील हे सर्व हा जो मोनोपॉली सेट केलेली इतर विरोधकांनी, याच्या मी पूर्ण विरोधात आहे. ॲक्च्युली विषय असा आहे, 2005 पासनं मानसिंग भैया पाचुंदकर पाटील मला वाटते राजकीय रणांगणात असतात.
राजकारणात
म्हणजे 2017 पासनं 2017ची जिल्हा परिषद सुद्धा त्यांनी त्यांच्या कुटुंबातल्या लोकांसाठी त्या ठिकाणी निस्वार्थीपणे काम केलं.
काम केलं.
नंतरच्या कालखंडामध्ये अतिशय थोड्या बहुत म्हणजे कार्यकालासाठी त्यांना संधी काही पदावरती देण्यात आली. त्यांचं नेतृत्व खूप मोठे आहे, त्यांना ती जिल्हा परिषदच्या पेक्षा सुद्धा जास्त मोठी जबाबदारी ते स्वीकारू शकतात. परंतु एकदा तरी सर्व कुटुंबाला तुम्ही दिलंय, एकदा मानसिंग भैया पाचुंदकर पाटलांना संधी दिली पाहिजे. ह्या व्यक्तीच्या मी नाही तर अनेक मतदारांची त्या ठिकाणी भूमिका आहे. मग ह्याच्यात कुटुंबाचा वाद यांना दिलं त्यांना दिलं हा त्यांचा विषय आहे, परंतु मी त्यांच्या कुटुंबावरती बोलण्यात का मोठा नाही. परंतु त्यांना एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काम करणारा माणूस, अनेक गावच्या छोट्या मोठ्या वस्ती वाड्यावरचे प्रश्न सोडणारा माणूस, कोणाच्या अडीनडीला, दवाखान्याला, कोणाच्या कसल्याही गोष्टीसाठी धावत येणारा माणूस, असा उमेदवार आपल्यासाठी गरजेचा आहे, म्हणून त्यांना संधी दिली पाहिजे.
तुम्ही खरं तर विकासावरती बोलताय, तुम्ही विरोधकांवरती टीका करत नाहीये, तुमचा स्वभाव तो राहिला नाही, कारण तुम्ही विकास जो झाला तो मांडण्याचा प्रयत्न करताय. काय असे खास मुद्दे की जेणेकरून जे तुम्हाला भावलेत, मग इथं तुम्ही तरुण सरपंच राहिला आहात, मानसिंग भैया असतील, आमदार दिलीपराव वळसे पाटील असतील, की तुम्ही हा एखादा मुद्दा तुमच्या गावाच्या दृष्टिकोनातून घेऊन गेलात आणि तुम्हाला तो निकालातून दिसला की काम घेऊन गेलो आणि काम झालंय.
आता एक असेल तर मी तुम्हाला सांगू शकतो, असंख्य प्रश्न आहेत. DP असेल, लाईटीचा विषय असेल, गावचे पाण्याची आवर्तनाचा, बिबट्याची समस्या ज्यावेळेस जितक्या वेळेस जे बिबट्याचं दर्शन आमच्या परिसरामध्ये झाले, आम्ही ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगतो.
बिबट्याची समस्या आपल्या भागामध्ये,
मग ते CF या वन विभागाचे जे CF आहेत गवणे साहेब, त्यांच्याशी आम्ही मानसिंग पाटलाच्या माध्यमातून बोलतो. ते त्याच्यानंतर पिंजरा पाठवतात. त्यांनी अनेक वेळा फोन करून ज्यावेळेस हल्ला झालेला आहे, मग त्यामध्ये एक दोन वेळा गाईचे वासरू गेले, एकदा शिर्डीचं त्या ठिकाणी मृत्युमुखी झाले पडले. प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना फोन केल्यानंतर ते मानसिंगभाई पचुंकर पाटलांनी समोर प्रशासनाला सांगून या ठिकाणी पंचनामे करून काही शेतकऱ्यांना त्याची नुकसान भरपाई पण दिलेली आहे.
दिवसा लाईट सुरू झाली का आपल्याकडे?
आणि आम्ही हा प्रश्न लाईटीच्या माध्यमातून, स्थानिक ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा आणि त्यांच्या माध्यमातून, पाटलांच्या माध्यमातून 100% सोडून दिवसा लाईट या ठिकाणी गावामध्ये चालू केली.
आता दिवसा लाईट आहे म्हणजे शेतकऱ्यांचा तो रात्रीचा पाणी भरायचा प्रश्न.
आता दिवसा लाईट आहे, शेतकऱ्यांचा रात्रीचा पाणी भरण्याचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे.
बरं, दुसरीकडे तुम्ही एक युवा जरी त्या ठिकाणी सरपंच असले तरी तुम्ही शेतकरी कुटुंबातले आहात, तुम्ही शेतकरी आहात. आपण पाहतो राज्य सरकार असेल भाजपचं किंवा केंद्र सरकार असेल, यांची जे ध्येय धोरणं सरकार बदलताना आज आपण पाहतो की कांद्याला बाजारभाव नाही, रुपयाचा बाजारभाव, कांद्याला भाव आहे, हमी भाव आणि शेतकऱ्याचं मोडलेलं कंबरडं या सरकारने, याकडे तुम्ही कसं पाहताय?
उपाययोजना साहेब नाही आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी आता तुम्ही स्वतः मागाशी पवार साहेबांचा उल्लेख केला, कांदा आयात निर्यातीवरती पवार साहेबांचं धोरण खूप वेगळं होतं आणि आत्ताच्या भारतीय जनता पार्टीचं कांदा आयात निर्यातचं धोरण त्यांना आजपर्यंत सेट केलं जात नाही. मग त्यामध्ये आर्मी असायच्या, निफाड काय आपण त्या त्या धोरणं पवार साहेबांचे असायचे, नाफेड या माध्यमातून पवार साहेबांनी मग त्याचं स्टोरेज असेल, कोल्ड स्टोरेज असेल, त्याच्यावरती काय करता येईल अशा पद्धतीने मसाल्यासाठी कुठं कांदा पाठवायचा, कुठल्या देशासाठी पाठवायचा, हे पवार साहेबांचं धोरण होतं.
धोरण होतं.
त्याच्यावरती आज भारतीय जनता पार्टी दुर्दैवाने अभ्यास करताना आमच्यासारख्या दिसत नाही.
बरोबर. दुसरीकडे ज्या पद्धतीने हे सरकार आता जे राज्य सत्तेत आलं ते म्हटले की आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, कर्जमाफी दिसली नाही
कागदावरती कर्जमाफी कदाचित काही शेतकऱ्यांना दिसली असेल, परंतु तुम्ही परिसरामध्ये फिरून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना विचारा, वास्तविक कोणाची कर्जमाफी त्या ठिकाणी सरसकट कर्जमाफी जी पवार साहेबांनी केली तशी कर्जमाफी.
जे पवार साहेबांनी केलं,
आता त्या कर्जमाफीमध्ये आमच्या गावातील काही बिचकुले असतील, धरणे वस्तीवर असेल, तुम्ही स्वतः फिरा. त्या काळात म्हणजे कर्जमाफी केली होती ना पवार साहेबांनी, त्या काळात 63,000, 30,000, 35,000, 22,000 असे त्यांच्या सर्व शेतीवरती असलेला बोजा होता.
पवार साहेबांची.
आणि त्या काळात त्यावेळेस तत्कालीन परिस्थितीमध्ये 1,500, 2,000, 3,000, 4,000 एकरी जमिनीचे रेट असायचे. त्यावेळेस 30,000, 35,000 रुपये कर्जमाफी पवार साहेबांनी केली, म्हणजे त्यावेळेस त्यांची 10 ते 15 एकर जमीन त्यावेळेस वाचली. इतकं मोठं काम पवार साहेबांचं ग्रामीण भागात आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी आज जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये एकत्रित राजकीय परिस्थितीला सामोरे जात आहे. पवार साहेबांचा विचाराचा मतदार आणि अजितदादांच्या विचाराचा मतदार हा एक असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पार्टीला तोंडवर काढून देणार नाही.
बरोबर. पुन्हा एकदा मी तुम्हाला म्हणजे जे आपण राज्याच्या राजकारणात गेलो, केंद्राच्या राजकारणात गेलो, परत एकदा गाव पातळीवरती आणतो. त्याचं कारण असं आहे की आपण जर का पाहिलं की तुम्ही युवा सरपंच, तर साधारणतः तुमच्या ह्या गटामधले काय समस्या सुटल्यात आणि काय सुटल्या पाहिजे, तुमचं विजन काय असलं, म्हणजे काय तुम्ही अपेक्षा करताय दोन्ही उमेदवारांकडून?
सर, दैनंदिन जीवनामध्ये कोणताही प्रश्न कायमस्वरूपी संपत नाही, ते कुठला असो.
बरोबर.
दैनंदिन जीवनामध्ये लाईट, रस्ता, पाणी हे मूलभूत जे प्रश्न असतात, वाढत्या लोकसंख्येनुसार ते प्रश्न प्रलंबित राहत असतात किंवा कमी जास्त होत असतात. मी स्थानिक जे नेते मंडळी आपल्या ह्या परिस्थिती परिसरामध्ये आहेत त्यांना सुद्धा मी आवाहन करू या तुमच्या माध्यमातून करतो की ज्या ज्या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारांवरती मग त्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तिन्ही उमेदवारांनी आता मतदानासाठी तुमच्या गावात आले असतील, प्रचार केला असेल, पण तुम्ही जी विकास कामे इथून पाठीमागे केली तीच कंटिन्यू पुढे होणार आहेत. जे जे तुमचे प्रश्न प्रलंबित आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून हे सर्व नेते सोडवण्यासाठी एकदम परिपक्व आहेत, भक्कम आहेत, त्यांचा तेवढा अभ्यास आहे. मानसिंग भैया पाचुंदकर पाटलांचं सर्व परिसरामध्ये वजन पण आहे. त्याच्यामुळे हे जे काही तुमचे प्रश्न, आता मला असा एकदम मूलभूत मोठा प्रश्न माझ्यासमोर जर आता घेतला तर सगळ्यात महत्त्वाचा मूलभूत प्रश्न आहे तो बिबट्याचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त ह्या परिसरामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात मोठा म्हणजे जीवघेणा हमला होणे, ह्या गोष्टीतून जे पोटचा गोळा जातो, मग त्यामध्ये कधी कधी जनावर जातात, शेतकऱ्यांचा प्रतिष्ठेचा विषय असला नुकसान होतं.
बरोबर, पोटचा गोळा जातो, जनावर नुकसान.
त्याच्यातून जसं जे काही करता येईल ते उपाययोजना आम्ही स्थानिक जे जे पुढारी असतील त्यांनी करून त्याच्यावरती कायमस्वरूपी कसा संपल, मग ते नसबंदी करणं असेल किंवा मग तिकडे वरती नारायणगावच्या परिसरामध्ये सोडणं असेल, त्याच्यावरती कसा कायमस्वरूपी पर्याय करता येईल हे करणं मेन गरजेचं आहे. बाकी मूलभूत जे प्रश्न आहेत ते 100% सुटण्याचं काम हे होतच असतं.
ह्या निवडणुकीत ज्या पद्धतीने पक्ष बदलले गेले किंवा एकनिष्ठ भैया राहिलेले, 100% मतदार विकासाकडे पण मतदान करतील का हे पक्ष बदलण्याच्या याच्यावरती मुद्दा हातामध्ये घेतील?
साहेब, एकतर विकास हा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनेच केलेला आहे आणि एकनिष्ठ मानसिंग भैया हे पण राष्ट्रवादी सोबतच राहिले, दोन्ही गोष्टी एकत्र आहेत. त्याच्यामुळं विजय हा मानसिंग भैया पाचुंदकर पाटील आणि त्यांच्या पंचायत समिती सोबतचे दोन्ही उमेदवार आहेत, जे महेश बाप्पा आहेत, निर्मलता आहेत, हे 100% तिन्ही उमेदवार हे 100% विजय होतील, याच्यामध्ये मला कसलीही शंका नाही. ही निवडणूक लोकांनी, जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि आम्ही सर्व काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असे कार्यकर्ते हाडामासाचे आहेत, हे 100% त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीला कंट्रोल करतील आणि मतदान हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच होणार.
जनतेने, जनता तुमच्या मागे राहील, राष्ट्रवादी
आणि UMBM इकडे ग्रामीण भागात तसली जरी कुणी काही मोनोपोली केली तसलं काही ह्या भूल थापांना कुणीही बळी पडणार नाही.
चालणार नाही.
आज तुम्हाला मी सांगतो, सोशल मीडिया एवढा सक्रिय आहे, त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व तरुणांना कळते. कुणी खोटं नाटक काही प्रचार करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नये, त्यांच्यावरती हास्यास्पद कमेंट आल्याशिवाय दुसरं काही मिळत नाही.
प्रेक्षको, हे होते शेखर डाळिंबकर. खरं तर अतिशय परखडपणे गावात केलेला विकास असेल, त्याच पद्धतीने गटात नामदार दिलीपराव वळसे पाटील, मानसिंगभाई पाचुंदकर यांच्या माध्यमातून झालेला विकास असेल आणि पुढे त्यांचं जे काही व्हिजन असलं पाहिजे, या ठिकाणी असलेली बिबट्याची जी काही मोठी समस्या असेल त्याचा तोडगा कसा काढला पाहिजे याबद्दल त्यांनी आपलं परखड मत या ठिकाणी मांडलेलं आहे. कुठलीही प्रश्नावरती त्यांनी बगल न देता थेटपणे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा या ठिकाणी त्यांचा प्रयत्न केलेला आहे. शेखर दादा, आपलं मनापासून स्वागत. आपण वेळात वेळ करून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.